Maharashtra Maza, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. आमदार मनीष थोरवे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
सगळ्या मावशांना धन्यवाद. या सहकाऱ्यांनी आज शिवसेनेवर और माझ्यावर विश्वास ठेवून आपण साऱ्यांनी या ठिकाणी शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केलेला आहे. मी आपलं सर्वांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आपण साऱ्यांनी जो विश्वास शिवसेनेवर दाखवलेला आहे, या विश्वासाला कदापि तडा जाऊन आम्ही देणार नाही. आदिवासी बांधवांच्या ज्या ज्या समस्या आहेत त्या सर्व समस्या आतापर्यंत सोडवण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न आम्ही करत आलेलो आहे. आपल्याही वाडीतील ज्या काही समस्या विकासाच्या असतील त्याही लवकरात लवकर मारुतीदादा सोडवल्या जातील. तुम्ही सारेजण एकत्रपणे या ठिकाणी आलेला आहात. गणेश केवारी हा माझा सहकारी आहे, तालुका प्रमुख संदेश पाटील आमचा असेल, आमचे बालाजी विचारे आहेत, अरुण देशमुख आहेत, हे सारे आमचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. आपला सर्वांचा मानसन्मान हा कायमस्वरूपी राखला जाईल. ज्या ज्या गोष्टींची भविष्यामध्ये आवश्यकता तुमच्या आदिवासी समाजाच्या त्या वाडीतील लोकांना आपल्याला लागेल, ते सर्व सहकार्य राज्य सरकारच्या माध्यमातून असतील किंवा आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशनच्या माध्यमातून असतील, ज्या ज्या गोष्टींची आवश्यकता असेल, मग घरकुलं असतील, काही ज्या शासनाच्या योजना आहेत त्या सगळ्या आदिवासी बांधवांपर्यंत पोहोचवण्याचं काम हे आमच्या माध्यमातून त्या ठिकाणी केलं जाईल. गणेश केवारीवर आपण साऱ्यांनी विश्वास या ठिकाणी दाखवलेला आहे. उद्या गणपती घरी आहेत प्रत्येकाच्या, तरीसुद्धा आज आपण येऊन या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. हे मी कदापि त्या ठिकाणी विसरणार नाही की उंबरे ग्रामस्थांनी उद्या गणपतींना आज माझ्यावर विश्वास ठेवून एवढ्या रात्री आपण या ठिकाणी 8 वाजून गेलेले आहेत आणि आपण या ठिकाणी आज प्रवेश केलेला आहे. हा माझ्यासाठी फार मोठी एक अभिमानाची गोष्ट आहे की सगळ्या महिला भगिनी पण उपस्थित आहेत, सगळे ज्येष्ठ नागरिक, मालकरी, सगळे ग्रामस्थ या ठिकाणी आपण आदिवासी बांधव सगळे उपस्थित आहेत. मी मनापासून साऱ्यांचं शिवसेनेमध्ये या ठिकाणी स्वागत करतो आणि नक्की आपल्याला वाडीमध्ये भेटायला मी प्रत्यक्ष त्या ठिकाणी येईल पुढील काळात आणि ज्या समस्या असतील गणेशच्या माध्यमातून सोडवल्या जातीलच, पण मी तुमच्याबरोबर ठामपणे उभा आहे. काही काळजी करण्याचं मावशी काय कारण नाही. ज्या ज्या गोष्टीची आवश्यकता लागेल मारुती दादा सगळ्यांना त्या ठिकाणी सांगतोय. देऊदादा तुम्ही सगळे एकत्रपणे त्या ठिकाणी तुम्हाला सगळे सहकार्य करण्याची भूमिका आमची राहील. पुन्हा एकदा साऱ्यांचं शिवसेनेमध्ये जाहीर या ठिकाणी स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Maharashtra Majhala सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.